सुरुवातीलाच राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. पहिलं, हा व्हिडिओ स्किप करू नका. लाडकी बहीण योजनेत E-kyc करताना चूक झाली असेल तर सरकारने शेवटची एक संधी दिली आहे. एक तारीख, एक निर्णय आणि तुमचा पुढचा लाभ ठरणार आहे. काय लाडक्या बहिणीकडून के वाय सी करताना चूक झाली असेल तर त्या त्यांच्यासाठी सरकारने शेवटची संधी देण्यात आली. तरी संपूर्ण बातमी काय आहे आजचे व्हिडिओ जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर लाडकी बहीण योजनेत E-kyc करताना तुमच्याकडून चूक झाली तर सरकारने दिली दुरुस्तीची शेवटची संधी. तर पहा, लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसल्यानंतरनं राज्य सरकारने महिलांसाठी सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील राजकारणात आणि समाजकारणात मोठा टर्निंग पॉईंट ठरली. कारण या योजनेअंतर्गत दर महिन्याला हे पंधराशे रुपये महिलांच्या बँक खात्यात हे देण्यात येत आहेत. आता या योजनेमुळे राज्यातील लाखो महिलांना थेट आर्थिक मदत मिळू लागली आणि महिला सक्षमीकरणाला चालना मिळाली. याच योजनेचा मोठा परिणाम विधानसभा निवडणुकीत दिसून आला आणि महायुतीला घवघवीत यश मिळाले. आता योजना सुरू झाल्यापासूनच तिच्यावर विरोधकांकडून सातत्याने टीका होत राहिली. काही ठिकाणी लाभार्थी निवड, पात्रता आणि नोंदणी प्रक्रियेत त्रुटी आढळून आल्या होत्या. आता याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने लाभार्थी महिलांसाठी E-kyc प्रक्रिया बंधनकारक केली आहे, जेणेकरून चुकीचे लाभार्थी वगळता येतील, सोबतच योग्य महिलांपर्यंत हा योजनेचा लाभ पोहोचतील. मात्र E-kyc प्रक्रिया सुरू झाल्यानंतर देखील अनेक महिलांना प्रत्यक्षात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. त्यामध्ये विशेषतः ग्रामीण आणि दुर्गम भागातील महिलांसाठी ही प्रक्रिया सोपी नव्हती. आता अनेक महिलांच्या आधार कार्डवर स्वतःचा मोबाईल क्रमांक नोंदणीकृत नसून तो पती, वडील किंवा मुलांच्या नावावर असल्यामुळे ओ टी पी मिळण्यात अडथळे येत आहेत. परिणामी काय होते, हजारो महिलांची E-kyc प्रक्रिया अपूर्ण राहिली आणि त्यांना योजनेचा लाभ अडकण्याची देखील शक्यता निर्माण झाली होती. आता संदर्भात महिला व बालविकास विभागाकडे मोठ्या प्रमाणावर तक्रारी आणि निवेदने प्राप्त झाली. E-kyc करताना चूक झाली आहे, ती दुरुस्त करण्याची संधी द्यावी अशी मागणी अनेक स्तरातून होऊ लागली होती. आता त्यालाच सरकारचा मोठा निर्णय, एकदाच दुरुस्तीची संधी. आता या सर्व बाबी लक्षात घेऊन राज्य सरकारने अखेर महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी या संदर्भात माहिती देताना स्पष्ट केलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील E-K Y सीमध्ये झालेल्या चुका सुधारण्यासाठी केवळ एकदाच अंतिम संधी देण्यात येणार आहे.
ही संधी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत उपलब्ध असेल. या कालावधीत लाभार्थी महिलांना ई के वाय सीमधील चूक सुधारता येणार आहे. तर पहा, ही संधी तुम्हाला एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतच मिळणार आहे आणि या कालावधीमध्येच महिलांना ई के वाय सीमधील चुका ह्या सुधारता येणार आहेत. आता ही संधी फक्त एकदाच मिळणार असल्याने महिलांनी अत्यंत काळजीपूर्वक प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहनही या ठिकाणी करण्यात आलं आहे. महत्त्वाचं आणि लक्षात ठेवा, ही के वाय सी दुरुस्तीसाठी संधी शेवटची आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर कोणतीही सुधारणा करण्यात येणार नाही. त्यामुळे तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील कोणी लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी असेल तर वेळ न दवडता ई के वाय सी तपासा आणि आवश्यक ती दुरुस्ती करून घ्या. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना नक्की शेअर करा. धन्यवाद.